नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील अशा काही सासू सुनांच्या जोड्या आहेत जे कलाविश्वामध्ये सक्रिय आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी कलाविश्वातील सासू सुनांच्या जोड्यांविषयी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्मिता तळवलकर आणि सुलेखा तळवलकर या मराठी कलाविश्वातील लोकप्रिय सासू सुनांच्या जोड्यांपैकी एक आहे. दोन नंबर आहे राणी गुणाजी आणि राधा पाटील. राणी गुणाजी ही मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तीन नंबरवर आहे कॉमेडी क्वीन निर्मिती सावंत आणि त्यांची सून पूर्वा पंडित. चार नंबरवर आहे पश्मिनी कोल्हापुरे आणि त्यांची सून शजा मुरानी. पाचव्या नंबरवर आहे रोहिणी हटगंडी आणि त्यांची सून अवनी देशपांडे. सहाव्या नंबरवर आहे उमा भेंडे आणि त्यांची सून अभिनेत्री श्वेता महाडिक. सहाव्या नंबरवर आहे अनुराधा राज्याध्यक्ष आणि त्यांची सून नियती राज्याध्यक्ष. नियती ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तर सातव्या नंबरवर आहे सुलभा देशपांडे आणि त्यांची सून अदिती देशपांडे. आठव्या नंबरवर आहे सीमा देव आणि आरती देव. नवव्या नंबरवर आहे शांता जोग आणि त्यांची सून उज्ज्वला जोग. दहाव्या नंबरवर आहे मुग्धा शहा आणि ऋता दुर्गुळे. अकराव्या नंबरवर आहे अर्चना पाटकर आणि त्यांची सून हेमलता बाने. तेराव्या नंबरवर आहे मृणाल कुलकर्णी आणि त्यांची सून शिवानी रांगोळे. ही सासू सुनाची जोडी मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडींपैकी एक ओळखली जाते. तर पुढील आहे अश्विनी एकबोटे आणि अमृता बने, सीमा चांदेकर आणि त्यांची सून मिताली मयेकर. तर मित्रांनो, मराठी कलाविश्वातील या सासू सुनांच्या जोडींपैकी आपली आवडती जोडी कोणती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.